ज्या महिला शिलाईचं काम करत असतील, म्हणजे की बऱ्याच खेड्यागावात स्टिचिंगचं काम करत असतात, ब्लाऊज पीस शिवत असतात, पेटीकोट शिवत असतात, ड्रेसेस शिवत असतात, त्यांच्यासाठी ajmera fashion खूप मोठी संधी घेऊन आलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी मॅचिंगचं कलेक्शन स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पेटीकोट म्हणजे की परकर मिळणार आहे, ब्लाऊज पीस मिळणार आहे, अस्तर मिळणार आहे, फॉल मिळणार आहे, रेडीमेड ब्लाऊज सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये सगळ्यांमध्ये तुम्हाला प्रकार मिळणार आहेत. म्हणजे की रेडीमेड ब्लाऊज जर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला डिझायनर या ठिकाणी पीसेस मिळणार आहे. चला नेमकं अजून कुठले काय कलेक्शन आहे मॅचिंग मध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत त्याच्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे. तुम्हाला मॅचिंगचं कलेक्शन इथे स्टार्टिंगला होत असं 9 रुपयापासून, तुम्हाला 9 रुपयापासून फॉलचं कलेक्शन मिळणार आहे. जर रेडीमेड ब्लाऊज हवं असेल तर ते तुम्हाला 70 रुपयात मिळेल आणि त्याच्यासोबत सोबत जर तुम्हाला पेटीकोट हवं असेल तर पेटीकोटचं कलेक्शन मिळतं आपल्याला 60 रुपयापासून. आणि जर तुम्हाला प्लेन ब्लाऊज पीस हवं असेल तर ते मिळणार आहे 12 रुपयापासून. म्हणजे की तुम्हाला ह्या सगळ्या मी स्टार्टिंग प्राइस सांगितले आहे. रँडमली मी तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर आणि छान आहे. हेवी वर्क मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. टसल्स तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. सेट वाईज आपल्याला सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. बल्क वाईज आपल्याला कुठलंच म्हणजे कलेक्शन जे आहे ते सेट वाईजच घ्यावं लागतं. सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. जसं तुम्ही हेवी वर्कचं ब्लाऊज तुम्ही बघत आहात, खूपच छान याच्यावर जिमीचूचं मटेरियल आहे, सिक्वेन्सचं तुम्हाला याच्यामध्ये काम मिळणार आहे. मी ज्या तुम्हाला आज प्राइस सांगितले आहे म्हणजे ते स्टार्टिंग प्राइस असणार आहे. नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. बरेच लोक, बरेच कस्टमर इथे आल्यानंतर डिस्कस करतात. जशी क्वालिटी असली त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी रेंज मिळणार आहे. तर तुम्ही मनात शंका न घेता, तुम्हाला जर वाटत असेल की काही आपल्याला वाटतं की काही शंका आहे, काही प्रश्न आहे, तर तुम्ही ऑनलाईनच्या आमच्या टीम सोबत जुडून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. जसं मी तुम्हाला हे पीस दाखवत आहे, प्लेन ब्लाऊज पीस असणार आहे. देण्या घेण्यासाठी सुद्धा हे कलेक्शन जास्त मोस्टली यूज केलं जातं. बरेच लोक काय असतात ना, आता म्हणजे की लग्नात साड्यांसोबत सोबत पीसेस सुद्धा देतात आणि म्हणजे परंपरा आहे, रीतिरिवाज आहे, त्यांना फॉलो करणं खूप गरजेचं आहे. त्या हिशोबाने असे पीसेस सुद्धा आपल्या क्वांटिटी डिमांड असते, तर तुम्ही पीसेस सुद्धा ठेवू शकता. जसं मी 12 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा. पेटीकोट्स पण आपण बघून घेऊया. हे बघू शकता, पेटीकोटचं तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळणार आहे. कॉन्सेप्ट असं आहे की तुम्हाला पेटीकोट तर प्लेनच मिळणार आहे, पण जे आहे ना या खालचं जे कम्प्युटर डिझाईन्स आहे, प्लेन तुम्हाला प्लेट्स मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स आणि बघू शकता लेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पेटीकोट्स मिळणार आहे. असे तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळतात आणि इथे तुम्हाला स्टार्टिंग मिळत असते 60 रुपये. म्हणजे की पेटीकोटचं कलेक्शन तुम्हाला 60 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. 60 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, म्हणजे जशी क्वालिटी असली त्या हिशोबाने. तर अजून आपण पुढचं कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते. रेडीमेड ब्लाऊज मला या ठिकाणी दिसत आहे. त्या रेडीमेड ब्लाऊज मध्ये पण खूप साऱ्या व्हरायटीज आहे. या पद्धतीने तुम्ही स्पेसिफिक म्हणजे की बऱ्याच लोकांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. जर तुम्हाला मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्टवर ह्या गोष्टी जर सेल आउट करायच्या असेल तर नक्कीच मी तुम्हाला सांगते, तुम्ही घरी बसल्या हे सगळे कलेक्शन सेल आउट करू शकता. कारण काय आहे माहिती का, आजकालचं युग, आजकालचा जो म्हणजे जनरेशन आहे ते फक्त सोशल मीडियावर डिपेंड आहे. म्हणजे सोशल मीडिया असं आहे, युट्यूब आहे, इन्स्टा आहे, फेसबुक आहे, बरेचसे काही जे ॲप आहे त्याच्यावर लोक खूपच अपडेट असतात. म्हणून तुम्ही जर अशा ॲपवर आपले जे आहेत ना रील्स वगैरे आपण शॉर्ट्स वगैरे बनवून अपलोड करून टाकू शकतात. कारण की लोक रील्स बघता बघता ॲटलीस्ट तुम्हाला कॉल तरी करतील आणि असे प्रॉडक्ट तुमच्या म्हणजे जे कॉल केल्यानंतर घरी बसल्या कलेक्शन मागवतील. अजून मी तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. या पद्धतीने तुम्हाला बघा पीसेस आहे, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळत असतात, क्वालिटी वाईज डिपेंड असतं. इथे तुम्हाला जे काय असेल 20-25 पीसेसचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सेट वाईज सगळं कलेक्शन घ्यावं लागतं. इथे आपण एक कलेक्शन बघणार आहोत, म्हणजे हे पण पीसेस आहे पण याची क्वालिटी वेगळी असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला बारकोड सिस्टम असतं. बारकोड सिस्टम यासाठी असतं की कस्टमराच्या सोबत कुठलंही फ्रॉडचं काहीच सिस्टम नको व्हायला म्हणून. म्हणजे की या ठिकाणी आल्यानंतर बऱ्याच लोकांना शंका येते की नेमकं हे बारकोड कशासाठी आहे, बारकोडचं सिस्टम नेमकं काय आहे आणि नेमकं कसं असणार आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही हे लक्ष देऊ शकता. या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बारकोडच्या सिस्टमनुसार या ठिकाणी तुम्हाला मिळत असं. मंडळी या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही कलेक्शन प्रत्येक असं बल्क वाईज घ्या. जसं तुम्हाला मी स्टार्टिंगलाच म्हटली की जसं कलेक्शन पीसेस मध्ये सुद्धा तुम्हाला क्वालिटी वाईज या ठिकाणी मिळत असतात. अस्तर असो, हे अस्तरच आहे माझ्या हातामध्ये, कारण त्याला वजनावरून मला लक्षात आलं की जे पीसेस आपण रेडीमेड ब्लाऊज असतात त्यांच्यामध्ये अस्तर कंपल्सरी लागतच असतं. मॅचिंग मध्ये टोटल तुम्हाला प्राइस रेंज नक्की सांगितली आहे, तुमच्या पण लक्षात आली असेल. बल्क वाईज घ्यायचे, शिलाईंचं जे महिला काम करतात त्यांच्यासाठी हे सगळं कलेक्शन तुम्ही बघू शकता. जे काउंटर आहे ना, काउंटरमध्ये टोटल व्हरायटीज, टोटल कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळतात. तुम्हाला पण असंच आपल्या दुकानात भरगच्च सगळे कलेक्शन ठेवायचे. नक्कीच एकदा ajmera fashion सोबत जुडून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.